पंचवटीत शिवतीर्थाचे लोकार्पण, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची उपस्थिती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला पंचवटी शिवतीर्थाचे लोकार्पण जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्यात त्यांनी महाराजांचं शौर्य, प्रामाणिकपणा आणि कर्तव्यपरायणता या गुणांचं महत्त्व सांगत सर्वांनी त्यांचा आदर्श घ्यावा असे आवाहन केलं. महापुरुषांचा आदर्श घ्या, राष्ट्रप्रेम जोपासा. गिरीश महाजन म्हणाले, इतर देशातील नागरिक जसे राष्ट्रप्रेमाने झपाटलेले असतात तसेच आपणही महापुरुषांचा आदर्श घेतला पाहिजे. शिवरायांचे विचार आत्मसात करून समाजातील प्रत्येकानं निर्व्यसनी राहण्याचा संकल्प करावा. लोकार्पण सोहळ्याला आमदार राहुल ढिकले, सीमा हिरे, माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ, माजी आमदार बाळासाहेब सानप तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह असंख्य शिवप्रेमी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शिवरायांच्या पुतळ्याची आरती करण्यात आली, तसेच महाराष्ट्र गीत सादर झालं. गुरुमित बग्गा यांनी प्रास्ताविक केलं तर ज्ञानेश्वर बोडके यांनी आभार मानले. पंचवटीत उभं राहिलेलं शिवतीर्थ भविष्यात ऐतिहासिक स्थळ ठरणार असल्याचा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.
याला जे फाउंडेशनचं काम आहे ते कटारिया कन्स्ट्रक्शननी केलेलं आहे. लाईटचं काम बँगलोरची लक्स कंपनी आहे, जिने मुंबईच्या मेट्रो केल्या आहे, त्यांच्याकडनं करून घेतलेलं आहे. दगडाचं काम आमचा तानाजी धोत्रे स्थानिक आहे, त्याने उत्तम दगडाचं काम केलं आहे. या सर्वांचेही आभार मानणं मी माझी जबाबदारी समजतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी अधिकार, तसा काही लोकांचा महापालिकेच्या अधिकाऱ्यांबद्दल फारसा चांगला अनुभव नसू शकेल, परंतु मला फार चांगला आहे. मनीषा खत्रीताई तुम्ही आयुक्त म्हणून पाठवलं, त्यांनी उत्तम मदत केली. त्या आज जरी इथं त्या प्रयागराजला गेल्यामुळे येऊ शकलं नाही, परंतु त्यांनी तुम्हाला इथं ठेवलं म्हणून आमचं उद्घाटन संपन्न झालं, म्हणजे त्यांचाही उल्लेख करावा लागेल. तत्कालीन श्री घुगे साहेब, वंजारी साहेब, त्याच्यानंतर आमचे CB Iyer साहेब, निकम साहेब, आत्ताचे आमचे सिटी इंजिनियर अग्रवाल साहेब, त्याच्यानंतर आमचे पाटील साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, अशा पद्धतीने काम केलं की एखाद्या कार्यकर्त्याला लागवेल ह्या पद्धतीने काम केलं. यांचेही आभार मानणं मी माझी जबाबदारी समजतो. पत्रकार, पोलीस यांचं सहकार्य नेहमी आम्हाला लाभत असतो, त्यांचेही आभार मानतो. आणि पुन्हा काही नावं राहिले, बाळासाहेबांची आम्हाला सकाळी मदत असते, डॉक्टरची असते, ढिकलेंची. म्हणजे हा कार्यक्रम सर्व गट तट पक्ष सर्व एकत्र येऊन फक्त शिवराय हा आमचा पक्ष ह्या पद्धतीने हा कार्यक्रम घेतला आहे. एकच गोष्ट देणार आहे, तो आवाज जोरात झाला पाहिजे. आणि मी माझं प्रास्ताविक संपवणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.